माण तालुक्यातील किल्ले महिमानगडची दहिवडी येथील माण तालुका भूमी अभिलेख कार्यालयाच्या माध्यमातून पाहणी करण्यात आली. यावेळी भूमी अभिलेख उपअधीक्षक धनंजय कदम, अमोल एकळ फाउंडेशनचे सर्वेसर्वा अमोल एकळ, उपसरपंच विजय चव्हाण, लालासाहेब चव्हाण, सुरेश कुचेकर, पोलीस पाटील संदीप धडांबे, दिनू मुलानी, कासम मुलानी, तलाठी अमोल कोकणे, तलाठी सहाय्यक हनुमंत जगदाळे, भूमी अभिलेखचे प्रसाद जाधव, राजेश जाधव आणि स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. पुणे पुरातत्व विभागाने राज्य संरक्षित यादीत माण महिमानगड किल्ल्याचा समावेश करण्यासाठी माण महसूल प्रशासनाकडे महिमानगड किल्ल्याचे महसुली दस्तऐवज सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार तहसीलदार विकास अहिर यांनी भूमी अभिलेख कार्यालयास याबाबत अवगत करून संबंधित किल्ल्याची पाहणी करून तिथल्या खानाखुणा नोंदी तपासण्यास सांगितले होते. त्याचबरोबर संबंधित महिमानगड गावचे तलाठी यांना महसुली दस्तऐवज सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार भूमी अभिलेख कार्यालयाकडून या किल्ल्याची पाहणी करण्यात आली. त्यानुसार भूमी अभिलेख आणि तलाठी यांच्याकडून मिळणाऱ्या सविस्तर माहितीच्या आधारे ऐतिहासिक महिमानगड किल्ला राज्य संरक्षित यादीत समाविष्ट होण्यास मदत होणार आहे. यादी तपासण्यास सांगितलं होतं. त्याप्रमाणे संबंधित महिमानगड गावचे तलाठी यांना महसुली दस्तऐवज सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार भूमी अभिलेख कार्यालयाकडून या किल्ल्याची पाहणी करण्यात आली. त्यानुसार भूमी अभिलेख आणि तलाठी यांच्याकडून मिळणाऱ्या सविस्तर माहितीच्या आधारे ऐतिहासिक महिमानगड किल्ला राज्य संरक्षित यादीत समाविष्ट होण्यास मदत होणार आहे.
आज महिमानगड तालुका माण या ठिकाणी पुणे पुरातत्व विभागाच्या वतीने या महिमानगड किल्ल्याची पाहणी झाली होती. त्यानुसार पुणे पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास माने साहेब यांनी माण तालुक्याच्या तहसीलदारांना या किल्ला राज्य संरक्षित यादीत समाविष्ट होण्यासाठी महसुली दस्तऐवजाची मागणी केली होती. त्यानुसार तहसीलदारांनी भूमी अभिलेख उपाधीक्षक मान यांच्याकडे दस्तावेज सादर करण्याचे आदेश दिले होते. आज भूमी अभिलेख विभागाच्या वतीनं या किल्ल्याची पाहणी करण्यात आली. पूर्वेला फॉरेस्ट आहे, त्यानंतर उत्तरेला गावठाण, जवळपास 3 गावठाण हे प्रथमतःच आम्हाला आज माहिती पडले. आणि आज या ठिकाणी या पाहणी प्रसंगी भूमी अभिलेखचे अधिकारी, तलाठी हे सर्व उपस्थित आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.